शेतकऱ्याने शोधली वीज पळवणारी गोष्ट. एक अशी गोष्ट जी तुमच्या खिशात असेल तर तुमच्या अंगावर कधीच वीज पडणार नाही. एक वस्तू जिला वीज घाबरते. विजेच्या कडकडाटात तुम्ही जर बाहेर उभे असाल, प्रवास करत असाल तर ही वस्तू खिशात ठेवा, तुमच्या अंगावर वीज पडणार नाही. तुमचं संरक्षण करेल ही वस्तू विजेपासून. एक जादुई गोष्ट जी जर तुमच्या खिशात असेल तर तुमच्या अंगावर वीज पडणार नाही. एक अशी वस्तू जिच्यामुळे लाखो लोकांचा जीव वाचलाय. पण बऱ्याचशा लोकांना या गोष्टीविषयी माहिती नाहीये. वीज या वस्तूला चक्क घाबरते हे बऱ्याचशा लोकांना माहिती नाही. त्यामुळे हजारो लोकांचा बळी याच्यामुळे जात आहे. त्यामुळेच आजच्या व्हिडिओमध्ये अशा एक नाही तर दोन गोष्टी तुम्हाला सांगणार आहे ज्या तुमच्या खिशात किंवा तुमच्या हातात किंवा तुमच्या पायात कुठेही जरी ठेवल्या तरी तुमच्या अंगावर वीज पडण्याची शक्यता अतिशय कमी होते. ही वस्तू जर तुमच्यापाशी असेल तर वीज जर खाली आली तर ती तुमच्या अंगावर न पडता बाजूला पडेल, पण तुमच्या अंगावर पडणार नाही. कारण की ही गोष्ट शोधली एका शेतकऱ्याने. एक अशी वस्तू की जी विजेपासून संरक्षण करते. तुम्ही कधी विचार केला आहे का, जेव्हा वीज तुमच्या अंगावर कोसळते तेव्हा काय होऊ शकतं? दोन हजार पंचवीसचा पावसाळा गेल्या दहा वर्षातील सर्वात जास्त पावसांचा, वादळाचा पावसाळा आहे. यंदा वीज पडून शेकडो लोकांचा, विशेषतः शेतकऱ्यांचा बळी गेलाय. पण आता काळजी करू नका, तुम्हाला अशा एक नाही तर दोन अशा वस्तू सांगणार आहे की ज्या एका शेतकऱ्याने शोधलाय, ज्या फक्त तुमच्या खिशात किंवा हातात कुठे ठेवायच्या, ज्यामुळे तुमच्या जवळ वीज येणार नाही. शिवाय एक मोठं संशोधन झालंय ज्यामध्ये विजेच्या बाबतीतले काही गैरसमज आणि जुन्या समजुती याविषयी देखील एक महत्त्वाची माहिती उघड झाली. आता विजेपासून वाचवणारी वस्तू आणि विजेच्या बाबत असणारे गैरसमज याच्यावर प्रकाश टाकणारा हा व्हिडिओ आहे. एकदा झालं असं, रामवाडी नावाचं गाव होतं. हे गाव विजेच्या कडकडाटासाठी प्रसिद्ध होतं. इथे प्रत्येक पावसाळ्यात एकतरी शेतकऱ्याचा बळी किंवा एखाद्या जनावराचा बळी वीज पडून त्या ठिकाणी जायचा. आता एक दिवस निलेश नावाचा शेतकरी त्याच्या शेतात काम करत होता. आकाशात ढग जमले होते. तो म्हणाला, थोडं माझं काम बाकी आहे, तेवढं जाऊन करून टाकतो. पण त्याच वेळी आकाशातून एक प्रचंड मोठा आवाज झाला. एक वीज सरसरत खाली आली, पण आश्चर्य म्हणजे निलेश बचावला. त्याच्या शेजारील झाडावर वीज कोसळली, पण त्याला खरचटलं देखील नाही. सगळ्यांना प्रश्न पडला, हे शक्य कसं झालं? तेव्हाच त्याच्या खिशामध्ये एक वस्तू होती असं त्यांनी सांगितलं. मग ती कोणती वस्तू होती की ज्यामुळे त्या शेतकऱ्याचा जीव वाचला? त्या वस्तूविषयी आपण व्हिडिओमध्ये माहिती सांगणार आहोत. वीज पडणं ही एक नैसर्गिक आपत्ती आहे, ती रोखणं आपल्या हातात नाही, पण तिच्यापासून बचाव करणं किंवा काही संरक्षणात्मक टिप्स वापरणं हे आपल्या हातात नक्की आहे. दोन हजार चोवीस म्हणजे मागच्या वर्षी भारतात वीज पडून हजारो शेतकऱ्यांचा बळी गेला. पण यंदाचा दोन हजार पंचवीसचा जो पावसाळा आहे त्यामध्ये वादळवारा, विजांचा कडकडाट मोठ्या प्रमाणावर असल्याचं हवामान विभागाकडून सांगितलेलं आहे. त्यामुळे या दोन वस्तू सांगितल्या आहेत, ज्या वस्तू तुमच्या जवळ असतील तर वीज तुम्हाला स्पर्श करणार नाही. या वस्तू इतक्या साध्या आहेत ज्या आपल्या घरात उपलब्ध असतात, फक्त त्याचा वापर करण्याची पद्धत तुम्हाला माहिती नसते. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे वीज नेमकं कुठे पडते, कधी पडते आणि ती पडताना नेमकं तिची काय प्रक्रिया असते हे देखील बऱ्याच वेळा तुम्हाला माहिती नसतं. तेच आपल्याला समजून घ्यावं लागेल. सर्वात आधी आपण समजून घेतोय की वीज नेमकं का पडते, वीज तयार कशी होते, वीज पडत असताना काय प्रक्रिया होते, सगळ्यात आधी आपण समजून घेऊयात. पहा, वीज पडत असताना किंवा विजेचं वातावरण असताना तुम्ही कशा पद्धतीची काळजी घ्यायची हे त्यानंतर आपण समजून घेऊया. नंतर त्या दोन गोष्टी कोणत्या आहेत ज्या अतिशय महत्त्वाच्या आहेत, ज्या प्रत्येकाकडे असणं गरजेचं आहे, ज्याच्यापासून विजेपासून तुमचा त्या ठिकाणी संरक्षण होऊ शकतं. वीज ही ढगांमधली विद्युत शक्ती आहे जी जमिनीवर येण्यासाठी सर्वात उंच किंवा आकर्षक वस्तू शोधते. संशोधनानुसार नव्याण्णव टक्के वेळा वीज ही उंच झाडावर, विशेषतः जी झाडं उंच वाढतात, मग नारळ किंवा अशोकाची झाडं असतील तर अशा झाडांवर बऱ्याच वेळा कोसळते. आता बऱ्याच वेळा आपण पाहिलं असेल की गावामधले जे मंदिरं असतात तर ती मंदिरं गावाचं विजेपासून संरक्षण करतात. तर तुम्ही म्हणाल मंदिराचा आणि वीज पडण्याचं संरक्षणचं काय त्याच्यामध्ये अर्थ आहे, तर वीज जे मंदिर असतात त्या त्या मंदिराला तांब्याचे कळस लावलेले असतात, तांब्याचे किंवा पितळाचे कळस असतात. तर हे कळस काय करतात तर वीज आपल्याकडे शोषून घेतात, आकर्षित करून घेतात आणि ज्यामुळे तिथे की वीज त्या ठिकाणी नाहीशी होते आणि गावांमध्ये वीज पडत नाही. पण बऱ्याच वेळा पाण्यात शेजारी जर आपण उभं राहिलं पा विजा चमकत असताना तर त्यामुळे ते त्या ठिकाणी वीज पडण्याची शक्यता असते. आता सगळ्यात आधी ज्यावेळेस आभाळामध्ये आकाशामध्ये वीज चमकत असेल, कडकडाट होत असेल तर त्यावेळेस नेमकं काय करायला पाहिजे, तर तज्ज्ञ सांगतात एक महत्त्वाची माहिती की ज्यावेळेस वीज पडण्याची दाट शक्यता आहे त्यावेळेस तुम्ही खाली चवड्यावर बसायचं आहे, दोन पायावर तुम्ही चवड्यावर बसवायचं आहे, मांडी घालून बसू नका. जर मांडी घालून बसले तर ती वीज तुमच्या शरीरात जाऊन जमिनीशी संपर्क येऊ शकतो आणि वीज प्रवाह तुमच्या शरीरातून जमिनीत जाऊ शकतो. शिवाय तुम्ही दोन्ही कानावर हात ठेवायचा आहे, दोन्ही कानावर आळीपाळीने हात ठेवायचा, कारण की विजेचा कडकडाट इतका तीव्र असतो की तुमच्या कानाचे पडदे फाटू शकतात. कानावर हात ठेवल्याने तुमच्या कानाच्या पडद्याचं संरक्षण होतं. आणि जर तुम्ही घराबाहेर असाल तर मोकळ्या जागेतून लवकरात लवकर सुरक्षित ठिकाणी या, झाडाखाली थांबू नका. याचा महत्त्वाचा विजेबाबतचा एक अत्यंत महत्त्वाचा गैरसमज पसरलेला आहे की पायाळू लोक जे असतात तर पायाळू लोकांना त्या ठिकाणी त्यांच्यावर वीज पडते. पायाळू लोक म्हणजे ज्यांचा जन्म जो आहे पाय त्या ठिकाणी त्यांचे बाहेर येतात, त्यांची प्रतु-, प्रसूती होत असताना डोकं बाहेर नाही येत, तर सगळ्यात आधी पाय बाहेर येतात. मग बऱ्याचशा लोकांना वाटतं की वीज याच्यामुळे पडते, या लोकांवर विजेचा धोका असतो. पण याच्या मागे प्रॉब्लेम असा आहे की आपल्याकडे जे पायाळू व्यक्ती आहेत तर त्या पायाळू व्यक्तींना तांब्याचं कडं घालण्याची प्रथा आहे आणि जसं मंदिराच्या कळसाच्या बाबतीत जसं तांब्याचा कळस असतो तो विजेला आकर्षित करतो, अगदी तसंच होतं या पायाळू माणसाला कडं घातल्यामुळे. बऱ्याच वेळा पायाळू व्यक्तीच्या हातात तांब्याचं कडं असतं आणि तांब्याचं कडं हे अगदी ॲक्टिव्ह धातुवाहक असतं, ॲक्टिव्ह वीजवाहक असतं, त्यामुळे ती वीज आकर्षित होते आणि बऱ्याच वेळा या पायाळू माणसावर वीज पडते. आणि आपल्याकडे गैरसमज असा निर्माण झालाय की पायाळू माणसावर वीज पडते. दुसरा गैरसमज असा आहे की वीज जिथे पडते तिथून पाणी वर येतं, जमिनी खालून पाणी वीर, अ, वर काढते, तर असं त्या ठिकाणी गैरसमज आहे. तर अशा प्रकारचा गैरसमज देखील पूर्णतः चुकीचा आहे, कारण की वीज जी पडल्यानंतर ती, अ, त्या ठिकाणी निगेटिव्ह चार्ज असणाऱ्या गोष्टीकडे आकर्षित होत असते आणि जमीन अर्थातच एक अर्थिंग आहे, जसं आपण अर्थिंग म्हणतो, तर ती तिकडे आकर्षित होते आणि ती त्या ठिकाणी विलुप्त होऊन जाते. कसल्याही प्रकारचा खड्डा किंवा पाणी वर पडते असं नाही, कोणतीही उंच वस्तू असेल तर ती पडू शकते. तिसरा गैरसमज आहे की घरावर वीज पडत नाही, घरावर वीज पडू शकते, पण मंदिराचे कळस काळसर तांब्याचे किंवा पितळाचे कळस असतात तर ते त्या ठिकाणी आकर्षित करतात आणि हे होऊ शकतात. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, कोणते ते दोन वस्तू आहेत की ज्या तुमच्या पायात किंवा विजेपासून तुमचं संरक्षण करू शकतात? कोणत्या त्या गोष्टी आहेत? आता आपण गैरसमज बघितले, जुन्या लोकांनी सांगून ठेवलेले आहे काही गोष्टी की ज्याच्यामध्ये काही वैज्ञानिक तथ्य नाहीत, पण हजारो लोकांचा जीव वाचलाय. पहिली गोष्ट आहे जी विजेच्या कडकडाट असताना तुम्ही घराच्या बाहेर असाल तर महत्त्वाची गोष्ट, पहिलं गोष्ट एक काम करायचं की तुमचा मोबाईल फोन आहे बघा, तो मोबाईल फोन बऱ्याच वेळा आपण ऑन ठेवतो किंवा फोनवर बोलत असतो. आडोच्याच ठिकाणी उभा राहिलो तरी आपण कोणाशी तरी फोनवर बोलतोय, अरे पाऊस किती चांगला आलाय, काय झालंय. तर अशा प्रकारची चूक अजिबात करू नका. मोबाईल फोनचा डेटा ऑफ करा, इंटरनेट ताबडतोब बंद करा, कारण की इंटरनेटच्या ज्या मोबाईलच्या रेडिओ लहरी आहे त्या विजेला आकर्षित करू शकतात आणि त्या त्यांच्यासाठी एखाद्या कॅरियर किंवा एखाद्या गाडीचं काम करू शकतात आणि ती गाडी तुमच्या स्थळापर्यंत म्हणजे तुमच्या मोबाईलपर्यंत घेऊन येईल आणि अक्षरशः तुमच्यावर वीज पडू शकते. त्यामुळे मोबाईल सर्वात आधी बंद करायचा. त्यानंतर दुसरी गोष्ट करायची, मोबाईल फोनवर बोलणं टाळायचं. शक्यतो मोबाईल स्विच ऑफ केला तर अतिउत्तम, किंवा तुम्ही फ्लाईट मोडवर टाकू शकता. आता यानंतरच्या गोष्टी कोणत्या आहेत? दोन जादुई वस्तू. आता काय करायचं आहे पहा, ज्यावेळेस वीज पडत असते तर सगळ्यात मोठी विद्युत ऊर्जा तुमच्या शरीरात तिला खेचून जमिनीत जायचं असतं आणि जमिनीपासून रोखणारी एक छोटी वस्तू तुम्हाला पायात घालायची आहे. अजिबात तुम्हाला कुठला प्रॉब्लेम येणार नाही. ते म्हणजे रबरी चपला किंवा रबरी बूट. रबर हा विद्युत रोधक आहे, म्हणजे एक प्रकारचा इन्सुलेटर आहे. मग वीज जर तुमच्या शरीरात गेली पण ती शरीरातून जमिनीमध्ये जाणार नाही, कारण की त्याला रोखणाऱ्या चपला, रबरी चपला तुमच्या पायात असतील. आता तुम्ही म्हणाल आम्ही बूट घालतो, पण बुटांमध्ये बऱ्याच वेळा मेटल असते किंवा काहीतरी धातूच्या वस्तू त्याच्यामध्ये घातलेल्या असतात, कॉपरच्या वस्तू घातलेल्या असतात. त्यामुळे शक्यतो तुम्ही प्युअर रबर चपला किंवा प्युअर रबराचे बूट त्या ठिकाणी वापरणं अतिशय चांगलं असू शकतं. तुमचा मोबाईल बंद करा, पायामध्ये प्युअर रबरने बनलेले बूट ज्याच्यामध्ये कुठलंही धातू नाही अशा प्रकारचं घाला. त्यानंतर जुन्या काळात एक परंपरा आहे किंवा एक सांगितलेली गोष्ट आहे, बेहड. बेहडच्या ज्या बिया असतात तर त्या बिया खिशात ठेवण्याची एक प्रथा आहे, त्यामुळे देखील त्या ठिकाणी वीज पडत नाही असं त्याच्या मागचं हे आहे. रबरी चपलाने शंभर टक्के सुरक्षित राहू शकता. आता बेहडाच्या बियांचा जो उपाय आहे तो कदाचित हा थोडासा त्या ठिकाणी पौराणिक गोष्टीमधून किंवा चालीरीतीमधून किंवा लोककथेमधून आलेला आहे. कदाचित त्याच्यावर आता आपलं मत आपण व्यक्त करू शकत नाही. पण तुमचं काय मत आहे, कुठल्या गोष्टी खिशात असल्याने किंवा कुठल्या गोष्टी काय असल्याने विजा पडत नाही, नक्की कमेंटच्या माध्यमातून कळवा. चॅनलला नवीन असाल सबस्क्राईब करा. धन्यवाद.